सुरतेवर छापा किंवा सुरतेची लूट असं आपण आजवर कित्येकदा ऐकलेलं असतं. त्याच्या काही रोमहर्षक आणि चित्तथरारक वर्णनेही आपल्या कानी आलेली असतात. एक प्रकारचे सर्जिकल स्ट्राईकच होते ते. अलीकडे व्यवस्थापन-मॅनेजमेंट आणि इतर भारीभरकम शब्द कुठल्याही किरकोळ कामासाठी सहज वापरले जातात. मग विचार येतो, सतराव्या शतकातल्या त्या अवघड कामगिरीसाठी किती परिश्रम, किती योजनाबद्धता आणि किती काटेकोर नियोजन करावे लागले असेल. Sanjeevani's Book Review मध्ये आपलं स्वागत. आज श्रेयस भावे लिखित the legend of Bahirji Naik ही कादंबरी विचारात घेऊया. पुस्तकांच्या मालिकेतील हा पहिला भाग आहे. एका मराठी लेखकाने मूळ इंग्रजीत लिहिलेल्या कादंबरीचे भाषांतर योगिता रिसबूड यांनी केले आहे. शिवाजी महाराजांचं गुप्तहेर खातं मजबूत होतं. बहिर्जी नाईकांचे नाव माहीत नाही असा मराठी माणूस सापडणार नाही. पण त्यावर पुस्तकमाला लिहायचे काम पेशाने इंजिनियर असलेल्या भावे यांनी केले आहे. याची पार्श्वभूमी महाराजांच्या काळातली असली तरी लेखकाने प्रस्तावनेत लिहिल्याप्रमाणे कादंबरीचे नायक मात्र बहिर्जी आहेत. एकूण सव्वीस प्रकरणे आणि तीनशे बत्तीस पाने यात आहेत. पुस्तकाची पहिली प्रकरणे सुरतेचा चेहरामोहरा कसा होता यावर खर्च झाली आहेत. तेथील जनजीवन, बाजारपेठ, कुणाचाही दाब नसल्याने बेफिकीर आणि भ्रष्टाचारी झालेले मोगल अधिकारी, तिथल्या श्रीमंतीला भुलल्यामुळे इंग्रजांची वाढती हालचाल. लेखकाच्या मते आज जे मुंबईला महत्त्व होते ते तेव्हा सुरतेला होते. पुस्तकात काही खरी तर काही काल्पनिक पात्रे येतात. धनाढ्य व्यापारी विरजी व्होरा किंवा बोहरा, जॉर्ज ऑक्सेंडेन, हाजी कासम, मुघल सरदार इनायत खान, मोरोपंत, नेताजी पालकर, प्रतापराव गुर्जर, हाजी सय्यद बेग या इतिहासातील खऱ्या व्यक्ती. तर शशीध्वज, विचित्र, समशेर अली, फातिमा, मुहब्बत खान इत्यादी काल्पनिक पात्र रसपरिपोषासाठी येतात. पुस्तकातील काळ साधारण सोळाशे चौसष्टचा. शिवाजीराजे राजगडावरील आपल्या राज्याची आर्थिक स्थिती कशी सुस्थितीत करावी ह्या विचारात आहेत. मुघल सरदार शाहिस्तेखान पुण्यात तळ ठोकून त्यांचा बिमोड करण्यावर उतरले आहेत. अशा वेळेस Surat शहराच्या रूपाने परीस मिळाल्यास आपल्या राज्याला त्या धनाचा उपयोग तर होईलच, पण मुघलांचाही बिमोड करता येईल अशी ही योजना. या पुस्तकातील कादंबरीची पार्श्वभूमी प्रामुख्याने Surat तसेच पुणे, पुण्याजवळचं कात्रज, Rajgad अशी ठिकाणं आहेत.
प्रामुख्याने सुरतेचे रस्ते, सुवेती नदीची जेट्टी, व्यापारी बाजारपेठेतील उलाढाल, त्यावरील गुजराथी आणि मुघल प्रभाव, पोवळी, सोन्याच्या विटांतून दिसणारी समृद्धता असे सगळं वर्णन येतं. लेखकाच्या मते गुप्तहेराची माहिती गुप्तच असली पाहिजे आणि तेच त्याच्या पेशाचे महत्त्व आहे किंवा यश आहे. पण त्यामुळेच भावे लिहितात की सर्वांमुखी असलेल्या Bahriji Naik याच्या नावाचे इतिहासाच्या दस्तावेजात नामोनिशाण नाही. श्रेयस भावे यांनी त्यामुळे प्रस्तावनेत उल्लेख केला आहे की Bahriji Naik या नावाने आपल्याला ज्ञात असलेली ही व्यक्ती प्रत्यक्षात दोन असाव्यात, कारण अलौकिक दैवी असे Bahriji Naik यांचे पराक्रम आणि कलागुण अशा त्यांच्या वर्णनावरून हे कोण्या एका माणसाचे काम नाही असे वाटते. त्यामुळे या कादंबरीत त्यांनी इतिहासकारांच्या पुढे जात धाडस करून Bahriji Naik यांना बहिर्जी बांदल आणि सदाशिव नाईक या दोन व्यक्तींमध्ये चितारले आहे. असे केल्यामुळे त्यांच्या अशा व्यक्तिमत्वाला खरेपणा आणि शास्त्रीय बैठक मिळते असे साधारणपणे त्यांचे म्हणणे त्यांनी मांडले आहे. बहिर्जी बांदल आणि सदाशिव नाईक ही जोडगोळी अतिशय चाणाक्ष आणि सजग आहे. प्रत्यक्ष छाप्या अगोदर ह्या दोघांनी संपूर्ण योजना आखली. इतकेच नव्हे तर त्याआधीच्या लाल महालाच्या शाहिस्तेखानावरील लढा चढाईत कात्रज येथे बैलांच्या पुस्तकात गायींच्या असा उल्लेख आहे, तर बैलांच्या सहाय्याने पोत लावून शत्रूंची दिशाभूल करण्याची योजना आखणारेही हे दोघे होते. ह्यावेळीच तर त्यांची शशीध्वजशी गाठ पडते. Surat च्या अंतरंगाचा वेध घेत आणि त्यातील अंडरकरंट ओळखत या दोघांनी शहराची प्रदीर्घ रेकी केली. त्यामुळे यात अनेक रहस्यमय वर्णने, शशीध्वज आणि फातिमा यांची प्रेमकहाणी, हबशी व्यापारी लोकांचे दबंग वर्तन असं सगळं येतं. अर्थात हे पुस्तक इतिहासाच्या दृष्टीने नाही तर एका कादंबरीच्या अंगाने तिची भक्कम कथा आणि वेधक वेचक पात्रांनी भरीव आहे. असं असलं तरी the legend of Bahirji Naik हे पुस्तक इतिहास आणि कादंबरी यांचं संमिश्र स्वरूप आहे. कारण लेखकाने या पुस्तकासाठी भरपूर संशोधन केले, Surat च्या किल्ल्याला भेट दिली, तसेच जुने Surat कसे असावे यासाठी इतिहासातील अनेक कागदपत्र धुंडाळली. ठिकठिकाणच्या वर्णनांमध्ये तेथील काही खास गोष्टींची वर्णने येतात, त्यामुळे पुस्तकाला वास्तवतेची डूब मिळते. उदाहरणार्थ Surat च्या किल्ल्याचं तसंच Rajgad आवरील पद्मावतीचे मंदिर, त्या बाजूचे तळे अशी आजही दिसणाऱ्या खुणांमुळे वाचक त्या त्या स्थळी जाऊन पोहोचतो.
पुस्तकाचा एकूण सूर स्वराज्य आणि त्याचा विचार याभोवती सगळ्यांचे लागलेले डोळे याच्याच आसाभोवती फिरताना दिसतो. पुस्तकाच्या शेवटात पुढील पुस्तक वाचण्याची उत्सुकता निर्माण करणे हे लेखकाचे मोठे यश आहे. बहिर्जी आणि नाईक Surat शहरात शिरकाव करण्यासाठी शशीध्वजला हेरून त्याची तयारी करवून घेतात. त्यांच्या कारनाम्यांबद्दल वाचणे निश्चितच मनोरंजक आणि रोमांचक आहे. कादंबरीची सुरुवात Surat शहरातून झाली तरी फ्लॅशबॅकमध्ये कात्रजमधला गुराखी शशीध्वज कसा या दुक्कलीला भेटतो हे वाचणं मजेशीर आहे. एकूणच कादंबरीसाठी आवश्यक सर्व वातावरण निर्मिती भावे यांनी केली आहे. शिवाजी महाराजांनी जसं लहान सहान मावळे, गुराखी, गोंधळी अशा अठरा पगड समाजाला एकत्र आणलं, तसंच या गुप्तहेरांनी त्यांच्या योजनांमधून सामान्यांचे सुप्तगुण ओळखून आणि पारखून त्यांना हेरांचं प्रशिक्षण देऊन हेरांचे जाळे कसे विणले असावे ह्याची कल्पना या आणि अशाच उदाहरणांवरून येते. शशीध्वज कात्रजमध्ये एका जमीनदाराकडे काम करणारा अनाथ गुराखी. योगायोगाने कात्रजच्या मोहिमेत बहिर्जीशी त्याची गाठ पडते. त्याचे गुण ओळखून बहिर्जी त्याला गुप्तहेराचे प्रशिक्षण देण्यास Rajgad वर नेतात. तेथील प्रमुख नानाजी देशमुख यांच्या अखत्यारीत हे खाते कसे चालत असावे ह्याचा अंदाज तेथील वर्णनावरून वाचकाला येतो. असंच एक पात्र जॉन स्मिथ, जो ऑक्सेंडेनचा मदतनीस, हे देखील एक काल्पनिक पात्र, पण त्याला लबाड दाखवलं आहे. तर मुहब्बत खान हा किल्लेदार इनायत खानचा मुलगा. दोघेही भयंकर गुर्मी असलेले रंगवलेत. फातिमा ही तरुणी गुप्तहेर शशीध्वजच्या प्रेमात, अर्थातच त्याला मदत करते. शशीध्वजचा कात्रज ते Surat हा Rajgad मार्फत प्रवास, सुरतेत त्याची कामगिरी, रहस्यमयता, महाराजांचे सामान्य लोकांतील पैलू ओळखून त्यांना घासून तेज आणून कामगिरीवर पाठवण्याचे कसब यावर भावे यांनी या कादंबरीत उजेड टाकला आहे. बहिर्जी म्हणतातच की जसे मला शिवाजीराजेंनी जवळ केले तसे मीही याला करणार. विरजी वोहरा मोठा व्यापारी असल्याने त्याची किल्लेदार आणि कर वसुलीचा सरदार असलेल्या इनायत खानाकडे उठबस होती त्याची वर्णने. मग व्होरा इंग्रजांच्या सुरतेत वखारीचा प्रमुख ऑक्सेंडेनसाठी खानाकडे मध्यस्थी करतो, कारण पोर्चुगीज व्यापारी स्थानिक व्यापाऱ्यांशी संगनमत करून लबाडीने इंग्रजांचे नुकसान करतात. पोर्तुगीज आणि इंग्रजी व्यापारी यांच्यातील स्पर्धा, त्यात पोवळ्याच्या बदल्यात निळीचा व्यापार, त्यात व्होराची स्वतःचं उखळ पांढरं करून घेण्यासाठी चलाखी, असं सगळं येतं.
सुरतेची बाजारपेठ, सरमिसळ गर्दी, विविध पोशाख केलेले विविध लोक, दगडी लाकडी रस्ते, लोकांचे पेहराव, तेथे मिसळून जात Bahriji Naik आणि शशीध्वज अशा कंपूंचा गुप्त वावर, कचेरीतली महत्त्वाची माहिती हस्तगत करणे असा सगळा भाग. हा सगळा भाग वाचकाच्या डोळ्यापुढे यथायोग्य लेखकानं उभा केला आहे. पुस्तकातील काळ शिवकालीन असला तरी त्याची भाषा मात्र आजचीच वापरली आहे. निदान या भाषांतरित पुस्तकात तरी तशीच आली आहे. अर्थात मूळ पुस्तक इंग्रजीत आहे, पण यामुळे रसभंग होत नाही. तरीही ज्या शिवाजीराजे यांची मुत्सद्दी, जिभेवर साखर अशी गोड वाणी होती असं म्हटलं जातं, त्यांच्या तोंडी Surat स्वारीच्या धामधुमीत नेताजी पालकर आणि बहिर्जी यांच्यात होणाऱ्या वादाच्या वेळी ते या दोघांना उद्देशून मूर्ख म्हणत आम्ही राजे आहोत आणि आमचा शब्द म्हणजे कायदा अशी भाषा लेखक वापरतो ते काही पटत नाही. नानाजी देशमुख हे काल्पनिक पात्र जनसंघाचे नेते नानाजी देशमुख यांच्या नावाशी साधर्म्य दाखवते. त्या काळच्या इतिहासात शशीध्वज हे पौराणिक नाव पुस्तकात जे घेतलं आहे ना ते विसंगत वाटतं. विशेषतः शशीध्वज नाव कात्रजच्या एका गुराख्याचे असणे ही कल्पनाच मोठी मजेशीर वाटते. तसेच मध्ये मध्ये येणारे विजार, खिसा असे उल्लेख कालविसंगत वाटतात. आजसारखीच तेव्हाही काळा पैसा सोन्यात लोक गुंतवत असावीत, कारण ठिकठिकाणी युरोपातून सोन्याच्या विटा जहाजातून येण्याच्या गोष्टी पुस्तकात येतात. इंग्रजी पुस्तक लीड स्टार्ट प्रकाशनानं तर त्याचा मराठी अनुवाद दिलीप राज प्रकाशनानं प्रसिद्ध केला आहे. मोगल सरदार लाचखाऊ उर्मट तर ब्रिटिश व्यापारी धूर्त, गुजराती व्यापारी अपमतलबी आणि मराठा सैनिक स्वामीनिष्ठ अशी सरसकट काळे पांढरे अशी मांडणी दिसून येते. अलीकडच्या काळातील नवीन प्रवाहांमुळे मोगल आणि मराठा दोन्ही सैन्यांमध्ये दोन्हीकडचे लोक थोड्या संख्येनं का होईना पण होते. तशी वर्णनात्मक बांधणी जास्त वास्तविक आणि बहारदार झाली असती असे वाटते. असे असले तरी पुस्तकाच्या गुणदोषांसकट सुरतेची लूट या एका शब्दात संपणाऱ्या मोठ्या कामगिरीचे तीन कादंबरीत प्रचंड विस्तार करण्याचे मोठे काम श्रेयस भावे यांनी केले आहे. पुस्तकाच्या अखेरीस पुढील पुस्तकातील ठळक मुद्दे देखील त्यांनी मांडून वाचकाला पुस्तक वाचण्यासाठी उद्युक्त केलेले आहे. भेटूया येत्या शनिवारी अजून एका पुस्तकासह. धन्यवाद.